नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी विवेक इंगळे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका प्रेरणादायी आणि वाचनीय अशा पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे फील्ड मार्शल सॅम माणेकशा. त्या पुस्तकाचे लेखक आहेत मेजर जनरल शुभी सूद आणि त्याचे अनुवादक आहेत भगवान दातार. हे एक एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश युद्धात पाकिस्तानच्या लष्कराला अठरा दिवसात शरण आणणाऱ्या सेनानीचं हे एक रोमहर्षक चरित्र आहे. हे या पुस्तकाचं मुखपृष्ठ आहे. उच्च शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये न पाठवण्याच्या वडिलांच्या निर्णयावर रुसून सॅम माणेकशा लष्करात दाखल झाले होते. सिनियर केम्ब्रिजची परीक्षा सॅम अवघ्या पंधराव्या वर्षी गुण विशेष गुणवत्तेसह उत्तीर्ण झाले होते. ब्रह्मदेशातल्या लढाईत गंभीररित्या जखमी झालेल्या सॅम माणेकशा यांनी अतुलनीय शौर्याबद्दल मिलिटरी क्रॉस देऊन गौरवण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना नऊ गोळ्या लागल्या होत्या. त्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केलं. आपल्या एकूण लष्करी कारकिर्दीत माणेकशा यांनी नेहमीच उच्च नैतिक मूल्यांची जोपासना केली व धैर्याचा प्रत्यय दिला. या पुस्तकात माणेकशा यांच्या खंबीरपणा, चारित्र्य आणि नेतृत्व अशा गुणांचा परिचय करून देण्यात आला आहे. या गुणांमुळेच ते इतरांमध्ये उठून दिसत होते. ते अशा काळात लष्करात होते जेव्हा देशात आणि सैन्यदलात क्रांतिकारक बदल घडत होते. या काळात फील्ड मार्शल माणेकशा यांचे नेतृत्वगुण विशेषत्वाने प्रत्ययाला आले. चाळीस वर्षांच्या कारकिर्दीत पाच युद्धांना सामोरं जाणाऱ्या आणि संपूर्ण कारकिर्दीत वादाचा किंवा अपकीर्तीचा डाग लागू न देणाऱ्या भारताच्या या आठव्या लष्करप्रमुखाचं हे प्रेरणादायी व रोमहर्षक चरित्र. भारताचे माजी लष्करप्रमुख सॅम माणेकशा यांच्या व्यक्तिमत्वाचं आणि विशेषतः त्यांच्यामधील नेतृत्वगुणांच्या सर्व पैलूंचं दर्शन लेखक मेजर जनरल शुभी सूद यांनी या पुस्तकातून घडवलं आहे. शुभी सूद हे माणेकशा यांचे निकटवर्ती सहकारी. त्यांच्यासोबत काम करताना आलेल्या अनुभवांमधून मानेश माणेकशांचे व्यक्तिमत्व व कार्यकर्तृत्व यांचं चित्रण त्यांनी या पुस्तकात संशोधनपूर्वक व अतिशय समतोलपणे केलं आहे. युद्धरणनीतीची उत्तम जाण, अभ्यास, व्यूहरचनेतील मुत्सद्देगिरी, सेनानीला लागणारा निर्भीडपणा, मूल्यांवरील निष्ठा, उच्चपदी असताना देखील त्यांच्याकडे असणारी विनोदबुद्धी आणि कोणत्याही वयोगटातल्या माणसाशी त्यांचं सहृदय वर्तन अशा माणेकशांच्या सर्व पैलूंवर लेखकाने पुस्तकात प्रकाश टाकला आहे. यात माणेकशांनी कसं केम्ब्रिजची परीक्षा पास झाली आणि ते कसे लष्करात लष्करात दाखल झाले हे सांगितलं आहे. दुसऱ्या पर प्रकरणात ते ईस्टर्न कमांड झाले हे सांगितलं आहे. तिसऱ्या प्रकरणात ते लष्कर प्रमुख झाले हे दाखवलं आहे. चौथ्या प्रकरणात एकोणीसशे एकाहत्तरचं युद्धाबद्दल वर्णन केलं आहे. पाचव्या प्रकरणात युद्धानंतरची गंभीर परिस्थिती सांगितलेली आहे आणि सहाव्या प्रकरणात निवृत्तीनंतरचं त्यांचं आयुष्य सांगितलं आहे आणि सात शेवटच्या प्रकरणात लीडरशिपचं भरपूर वर्णन करून सांगितलेलं आहे. मी आता तुम्हाला या पुस्तकातील काही क्षणचित्र दाखवणार आहे. आता मी तुम्हाला सॅम माणेकशा यांचा संक्षिप्त जीवनपट सांगणार आहे. त्यांचं पूर्ण नाव सॅम होरमुसजी फ्रामजी जमशेदजी माणेकशा. त्यांचं टोपण नाव सॅम बहादूर. त्यांचा जन्म तीन एप्रिल एकोणीसशे चौदा, अमृतसर, पंजाब. महाविद्यालयीन शिक्षण शेरवूड कॉलेज, नैनिताल. एक ऑक्टोबर एकोणीसशे बत्तीसला ते इंडियन मिलिटरी अकॅडमीत प्रवेश केला. चार फेब्रुवारी एकोणीसशे चौतीसला ब्रिटिश इंडियन आर्मीत सेकंड लेफ्टनंट. दुसऱ्या महायुद्धात सहभाग. फ्रंटियर फोर्स रेजिमेंट. एकोणीसशे बेचाळीसमध्ये ब्रह्मदेशाच्या सीमेवर कॅप्टन पदावर कामगिरी. याच लढाईत मिलिटरी क्रॉस मिळाला. लढाईत नऊ घोड्या गोळ्या झेलल्या. बावीस डिसेंबर एकोणीसशे त्रेचाळीस रोजी ब्रिगेड मेजर, एकोणीसशे पंचेचाळीस रोजी लेफ्टनंट कर्नल, एकोणीसशे सेहेचाळीस रोजी ऑस्ट्रेलिया दौरा, एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिगेडियर. एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या काश्मीरमधील लढाईत सहभाग. महू येथील इन्फंट्री स्कूलचे कमांडंट, आठ गुरखा रायफलचे कर्नल. डिसेंबर एकोणीसशे सत्तावन्नला मेजर जनरल, एकोणीसशे बासष्टला लेफ्टनंट जनरल, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे चौसष्टला पूर्व विभाग प्रमुख, आठ जून एकोणीसशे एकोणसत्तरला लष्कर प्रमुख, एकोणीसशे एकाहत्तरला बांगलादेशच्या युद्धात नेतृत्व, एकोणीसशे बहात्तर पद्मविभूषण, तीन जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तर फील्ड मार्शल मार्शल हा सर्वोच्च किताब प्रदान, पंधरा जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तरला लष्करातून निवृत्त, मृत्यू सत्तावीस जून दोन हजार आठ. हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. हे पुस्तक खूप प्रेरणादायी व वाचनीय आहे. या पुस्तकाला दोनशे दहा पृष्ठ आहेत व या पुस्तकाची किंमत दोनशे पंच्याहत्तर आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.